आज आपण या व्हिडिओमध्ये सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी सर्व घरगुती गॅस ग्राहकांसाठी दोन चांगल्या व दिलासा देणाऱ्या बातम्या दिल्या आहेत, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आधीच महागाई गगनाला भिडल्याने सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला कात्री लागली आहे. दिवसेंदिवस महागाई वाढतच आहे. इंधनासह जीवनावश्यक वस्तू व तसेच किराणा मालाच्या किमती वाढल्यामुळे सर्वसामान्यांच्या घरचे बजेट पूर्णतः कोलमडले आहे. अशातच घरगुती वापराच्या एलपीजी गॅस सिलेंडर बाबतीत केंद्र सरकारने एक नवीन व महत्त्वाची अपडेट जारी केली आहे. सरकारच्या या निर्णयामुळे एलपीजी सिलेंडरमधून होणारी गॅस चोरी व सिलेंडरच्या काळ्या बाजाराला आळा घालणे अधिकच सोपे होणार आहे. सरकारी पेट्रोलियम कंपन्या I O C L म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड आणि B P C L Bharat petroleum corporation लिमिटेडने क्यू आर कोड आधारित नवीन गॅस सिलेंडर लॉन्च केलेला आहे, ज्यामुळे एलपीजी गॅस ग्राहकांना मोठा दिलासा मिळणार आहे. ग्राहकांना आता मोबाईल फोनच्या मदतीने गॅस सिलेंडर स्कॅन करून त्या संबंधीची संपूर्ण माहिती मिळवता येणार आहे. या नवीन सुविधेद्वारे ग्राहकांना आता वेळेवर योग्य व अचूक वजनाचे सील प्रूफ व क्यू आर कोड असलेले गॅस सिलेंडर घरपोच मिळणार आहे. यामुळे गॅस सिलेंडरशी कोणत्याही प्रकारची छेडछाड करता येणार नाही व तसेच सिलेंडरमधून होणारी गॅस चोरी व गॅसच्या काळ्या बाजाराला देखील आळा बसणार आहे. या क्यू आर कोडमध्ये गॅस सिलेंडर संबंधित सर्व माहिती असणार आहे. ही माहिती ग्राहकांना आपल्या मोबाईल फोनवर मिळवता येणार आहे. या क्यू आर कोड सुविधेमुळे ग्राहकांना योग्य सिलेंडर मिळू शकतील, कारण गॅस सिलेंडरवर आता छेडछाड प्रतिबंधक सील बसवले जाणार आहे. यात क्यू आर कोड असेल. हा क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर ग्राहकांना सिग्नेचर ट्यूनसह pure for sure popup दिसेल. यामध्ये सिलेंडरचे वजन, एक्सपायरी डेट अर्थात तुमच्या घरी असलेल्या गॅस सिलेंडरची सेफ्टी टेस्ट, सुरक्षा चाचणी कधी झाली आहे, सिलेंडर घरपोच आणून देणाऱ्या कर्मचाऱ्याचे नाव, गॅस एजन्सीचे नाव इत्यादी सर्व माहिती आता तुम्हाला तुमच्या मोबाईलवर कळणार आहे. गॅस ग्राहकांसाठी आता दुसरी चांगली व दिलासादायक बातमी पाहूया. गॅस गळती आणि गॅस चोरी या प्रमुख दोन गोष्टी गॅस धारकांसाठी डोकेदुखी ठरत आहेत. अनेकदा किचनमधील सिलेंडरमधील गॅस स्वयंपाक करताना अचानक संपतो, त्यातून कुटुंबियांची चांगलीच फजिती होते, सोबतच आर्थिक नुकसान देखील होते. या सर्व
प्रकाराला आळा घालण्यासाठी सरकारी तेल कंपनी I O C L म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडने पारदर्शक गॅस सिलेंडरची निर्मिती केली आहे. हा नवीन पारदर्शक सिलेंडरला कंपोजिट गॅस सिलेंडर देखील म्हणतात. हा नवीन सिलेंडर वजनाने अत्यंत हलका असल्याने तो उचलण्यास खूप सोपा राहील. या सिलेंडरला महिला व मुली देखील सहज उचलून इकडून तिकडे ठेवू शकतील. तसेच ही गॅसची हंडी पारदर्शक असल्यामुळे तुम्हाला सहजपणे या हंडीमधला गॅस दिसेल. विशेष म्हणजे या नवीन सिलेंडर मधून गॅस कुणी काढला किंवा चोरी तर केला नाही ना, याची माहिती सिलेंडरच्या पारदर्शक रेषांमधून तुम्हाला कळू शकते. कारण की या पारदर्शक सिलेंडरवर ठराविक अंतरावर रेषा मारल्या आहेत, त्यातून सिलेंडरमध्ये किती गॅस शिल्लक आहे ते तुम्हाला ताबडतोब कळते. हे नवीन रंगीबेरंगी वजनाने हलके गॅस सिलेंडर सध्याच्या लोखंडाच्या सिलेंडरच्या तुलनेत वजनाने पन्नास टक्क्याने हलका आहे, म्हणजेच याचे वजन निम्मे कमी आहे. सोबतच याची रचना म्हणजेच डिझाईन फारच आकर्षक केली आहे. या सिलेंडरचे वैशिष्ट्य म्हणजे यात गॅस किती शिल्लक आहे हे सहज कुणालाही दिसणार आहे. फायबर पासून बनवलेले हे नवीन सिलेंडर वापरण्यास मजबूत व सुरक्षित आहेत असा कंपनीचा दावा आहे व हे सिलेंडर सध्या पाच किलो आणि दहा किलो वजनामध्ये ग्राहकांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. सामान्य सिलेंडर प्रमाणेच कंपोजिट सिलेंडर पण वितरित केला जातो. हा नवीन cylinder blow moulded high density polyethylene म्हणजेच S D P inner liner पासून बनलेला आहे. त्यामुळे वापरास सुरक्षित आणि हा कंपोजिट सिलेंडर गंजत नाही आणि फरशीवर डाग देखील पडत नाही.
आधुनिक तंत्रज्ञानाने बनवलेले हे हलके रंगीबेरंगी नवीन गॅस सिलेंडर सध्या पाच किलो आणि दहा किलो मध्ये ग्राहकांसाठी उपलब्ध असणार आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.